Republican of Balochistan, सध्या सोशल मीडियावर हा ट्रेंड झपाट्याने व्हायरल होताना दिसून येतोय. मागच्या 2 आठवड्यात भारत आणि पाकिस्तानमध्ये जी काही तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, त्यानंतर पाकिस्तानचे पुन्हा दोन तुकडे करण्यात यावेत आणि बलुचिस्तानला वेगळं करण्यात यावं अशा जोरदार चर्चा सुरू होत्या. आणि आता याच चर्चा खऱ्या होत आहेत की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण बलूच लिबरेशन आर्मीचे नेते मीर यार बलोच यांनी केलेली एक X post. Republican of Balochistan म्हणजेच बलुचिस्तान हा आता पाकिस्तानचा भाग राहिलेला नाहीये अशी पोस्ट करत त्यांनी भारताकडे दिल्लीत बलोच दूतावास उघडू द्यावं अशी मागणी केली आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे नेते मीर यार बलोच यांनी बुधवारी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची अधिकृत घोषणा केली आहे. गेल्या अनेक दशकांपासून सुरू असलेला हिंसाचार, माणसांना गायब करणं आणि मानवाधिकारांचं उल्लंघन होत असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं मीर यार यांनी सांगितलं आहे. बलुचिस्तानमधील नागरिकांनी आपला निर्णय घेतला आहे, जगाने आता शांत बसू नये असं लिहिताना मीर यार यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरून त्यांना समर्थन मिळावं अशी विनंती केली आहे. या पोस्टमध्ये मीर यार लिहितात की तुम्ही आम्हाला मारू शकता, पण आम्ही यातून बाहेर पडू. आम्ही वंश वाचवण्यासाठी बाहेर पडलो आहोत, आमच्यात सामील व्हा. पाकव्याप्त बलुचिस्तानमध्ये बलूच लोक रस्त्यावर उतरले आहेत आणि बलुचिस्तान आता पाकिस्तानचा भाग नाही, हा त्यांचा निर्णय आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळं होईल का? आणि जर झालंच तर पाकिस्तानला याचा फायदा होईल का तोटा, ते जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. आणि बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.